Nankhtai म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच प्रचंड आवडते. पण नानखटाई बनवताना त्याचं योग्य प्रमाण आणि खूप अशा महत्त्वाच्या टिप्स आहेत, त्या जर तुम्ही जाणून घेतल्या की अगदी घरच्या घरी कढईमध्ये तव्यावरती अशी खुसखुशीत नानखटाई तुम्ही देखील तयार करू शकता. नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले खुसखुशीत नानखटाईची रेसिपी. तर तुम्ही बघू शकता काय मस्त दिसते ही नानखटाई, आतून एकदम अशी जाळीदार खुसखुशीत झालेली आहे. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर नानखटाई बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण अर्धी वाटी तूप घेणार आहोत. तर सगळं प्रमाण आपल्याला एकाच वाटीने किंवा एकाच कपाने घ्यायचे आहे, तरच आपली जी नानखटाई आहे ती अगदी परफेक्ट तयार होते. तर तूप जे आहे लक्षात ठेवायचं, आपल्याला घट्टच हवं आहे. जर पातळ तूप असेल तर फ्रीजमध्ये एक 10-15 मिनटं तुम्ही ठेवू शकता. तर आता याच वाटीने आपल्याला अगदी गच्च भरून 1 वाटी पिठी साखर घालायचे. आता तूप आणि ही जी पिठी साखर आहे ते आपण अशा पद्धतीने व्यवस्थित एक 3 ते 4 मिनटं छान अशी फेटून घ्यायची. तर नानखटाई बनवण्यासाठी ही एक सगळ्यात महत्त्वाची टिप्स आहे. साखर आणि तूप आपल्याला छान क्रीमी होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. तर इथे बघा एक 3 ते 4 मिनटं झालेले आहेत. याचा रंग तुम्ही बघू शकता, अगदी पांढरा शुभ्र झालेला आहे आणि अगदी छान क्रीमी असं हे बॅटर आपलं तयार झालं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 वाटी मैदा. तर आपल्याला हे स्वच्छ चाळून घालायचं आहे. तर ज्या वाटीने आपण साखर तूप घेतलेलं त्याच वाटीने 1 वाटी मैदा घ्यायचा आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी बेसन. तर बेसनमुळे आपली जी नानखटाई आहे त्याला रंग खूप छान येतो. त्याचबरोबर अगदी पाव वाटी किंवा 3 ते 4 छोटे चमचे बारीक रवा घालायचा आहे. त्यासोबतच यामध्ये आपल्याला अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अगदी पाव चमचा म्हणजे चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे. त्याचबरोबर अगदी चिमूटभर इथे मी मीठ घालते, कारण कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये अगदी चिमूटभर मीठ घातलं ना त्याची चव आणखीन दुप्पट होते. तर फ्लेवरसाठी इथे मी एक अर्धा चमचा वेलची पूड घालते. तुमच्याकडे जर व्हॅनिला इसेन्स असेल तर अगदी 3 ते 4 ड्रॉप्स यामध्ये घालू शकता, अगदी छान याची चव लागते. तर आता आपण हे अशा पद्धतीने चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळी पिठं जी आहेत ती चाळून घेतलेली आहेत. आता हे आपण हाताने अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर नानखटाई बनवायला खूप सोपी आहे, अगदी परफेक्ट प्रमाण जर तुम्ही घेतलं तर अगदी छान तुम्ही घरच्या घरी कढईमध्ये नानखटाई तयार करू शकता, अजिबात बाहेरून आणण्याची गरज नाही. तर इथे बघा याचा मी गोळा तयार करून घेतलेला आहे. तर तूप जर जास्त झालं तर हा जो गोळा आहे तो पातळ होऊ शकतो आणि जर घट्ट वाटत असेल तुम्हाला जास्त, याचा जर गोळा अशा पद्धतीचा बनत नसेल तर 1-2 चमचे तूप यामध्ये तुम्ही अजून ॲड करू शकता, म्हणजे अगदी परफेक्ट आपलं मिश्रण तयार होतं. तर आता आपण आज ही नानखटाई जी आहे ती कढईमध्ये बेक करणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये इथे मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर हे जे मीठ आहे मी आधीसुद्धा वापरलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला अशा पद्धतीची एखादी वाटी ठेवायची आहे किंवा तुमच्याकडे जर स्टँड असेल तर ते देखील ठेवू शकता. तर आता यावरती झाकण ठेवून आपण लो मिडियम गॅसवरती एक 10 मिनटं कढई प्रीहीट करून घेऊ. तर ज्या प्लेटवरती आपण नानखटाई ठेवून बेक करणार आहे त्या प्लेटला अशा पद्धतीचा फॉईल पेपर लावायचा किंवा जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तो देखील इथे घेऊ शकता. आता आपण या मिश्रणाची नानखटाई बनवून घेऊया. तुम्हाला जेवढ्या आकाराची लहान मोठी नानखटाई आहे तेवढा तुम्ही इथे गोळा घेऊ शकता. तर अगदी हलक्या हाताने आपल्याला ही नानखटाई अशा पद्धतीने बनवून घ्यायचे. तर हे जे क्रॅक तुम्हाला दिसत आहेत यावरती हे असेच राहू द्यायचे. तर ही एक महत्त्वाची टिप्स आहे, आपल्या नानखटाईला छान असे क्रॅक्स येतात आणि अगदी जाळीदार नानखटाई तयार होते. तर आता यावरती मी थोडेसे पिस्त्याचे काप लावते, म्हणजे दिसायला अजून सुंदर दिसते. तर तुम्ही याचा आकार तुमच्या आवडीनुसार बदलू शकता, अगदी चौकोनी आकारामध्ये किंवा हार्ट शेपमध्ये जरी केलं तरी देखील चालेल. तर आता आणखीन एक तुम्हाला मी नानखटाई बनवून दाखवते. जर तुम्ही माझ्या या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल किंवा माझी रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर इथे बघा, प्लेटवरती बसेल इतकीच नानखटाई मी तयार करून घेतले. यामध्ये अंतर ठेवायचं म्हणजे नानखटाई जी आहे ती बेक झाल्यावरती फुगते आणि छान अशी ती बेक होते. तर इकडे आपली कढई देखील अगदी 10 मिनटं प्रीहीट झालेली आहे. तर आता आपण ही जी प्लेट आहे ती अलगदपणे या कढईमध्ये ठेवूया. कढई गरम असते त्यामुळे अगदी सावकाशपणे ही प्लेट ठेवायची. तर आता यावरती झाकण ठेवून आपण 20 ते 25 मिनटं ही अगदी मंद गॅसवरती नानखटाई बेक करून घेणार आहोत. तर इथे एक तुम्हाला खास टिप सांगते, नानखटाई जेव्हा आपण बेक करतो तेव्हा त्याचं झाकण जे आहे ते अजिबात सारखं नाही खोलायचं. अगदी 15 ते 20 मिनटानंतर तुम्ही इथे चेक करू शकता. तर नानखटाई बेक होण्यासाठी अगदी कमी जास्त देखील वेळ लागू शकतो, कारण आपल्या गॅसची फ्लेम कशी आहे यावर तो अवलंबून असतो. तर इथे एक 25 मिनटं झालेली आहेत आणि मी 20 मिनटानंतर चेक केलं होतं तेव्हा हलकंसं मला हे थोडंसं मऊ वाटत होतं वरून, म्हणून मी आणखीन एक 5 मिनटं अगदी मंद गॅसवरती हे बेक करण्यासाठी ठेवलं. तर तुम्ही बघू शकता अगदी छान याला क्रॅक पडलेले आहेत.
तर याचा जर रंग आहे तो तुम्हाला अजून थोडासा डार्क हवा असेल तर अगदी 5 मिनटं अजून बेक करू शकता. तर आता ही जी प्लेट आहे ती आपण बाजूला काढून घेऊया आणि आता ही प्लेट आपण पूर्णपणे म्हणजे अगदी 10 ते 15 मिनटं थंड करून घ्यायचे आणि त्यानंतरच आपण ही जी नानखटाई आहे ती बाजूला काढून घेऊ. तर ही प्लेट थंड होते तोपर्यंत आपण ही दुसरी तयार करून घेतलेली प्लेट जी आहे ती देखील बेक करण्यासाठी ठेवून देऊ. तर इथे आपली ही जी नानखटाई आहे ती पूर्णपणे थंड झालेली आहे. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, रंग बघू शकता. अगदी मार्केटमध्ये बेकरीमध्ये जशी नानखटाई मिळते ना, अगदी सेम तशीच दिसते. तर तुम्हाला मी एक तोडून देखील दाखवते. बघा काय मस्त दिसते ना ही नानखटाई, अगदी दिसायलाच ही खुसखुशीत दिसते, चवीला अप्रतिम लागते. तर इथे आपण हे परफेक्ट प्रमाण घेऊन अशी खुसखुशीत नानखटाई तयार केलेली आहे. तुम्ही देखील या पद्धतीने अशी खुसखुशीत नानखटाई नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.